यानंतर बातमी वेगळी आणि अतिशय संतापजनक आहे. चालत्या स्कूल बसमध्ये चालकानं दोन अल्पवयीन चिमुकलींवर अत्याचार केलाय. पुण्यातील वानवडी परिसरात हा धक्कादायक प्रकार घडलाय. अत्याचार प्रकरणी 45 वर्षीय नराधमावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. 6 वर्षीय चिमुरडीसह तिची मैत्रीण या बसमधून रोज शाळेत ये जा करत होती. मात्र गेल्या 4 दिवसांपासून अत्याचार सुरू असल्याचं या चिमुकलींनी सांगितलंय. हा school bus चालक नामांकित शाळेचा आहे, त्यामुळे मोठी खळबळ माजली आहे. तर मुलींना धमकी देखील दिल्याची माहिती आता समोर आली आहे. पुण्यातील वानवडी या ठिकाणी आता गुन्हा दाखल झालेला आहे. अत्याचाराची ही school bus खरं तर म्हणावी लागेल, कारण या स्कूल बसमधला जो चालक आहे त्यानंच या दोन चिमुकलींवरती अत्याचार केलाय.
ही फार मोठी विकृती ज्याच्यात कायद्याच्या माध्यमातूनच ती विकृती ठेचायला लागेल आणि त्यामुळे अधिकाधिक कडक कायदे करण्याचा शासन विचार करतो आहे. खरं म्हणजे याच्यापेक्षा कडक कायदे व्हायला लागतील. शेवटी कडक कायदे व्हायला लागतील असं मी कोणाकडे मागणी करणार? मीच सरकार आहे, मीच प्रशासन आहे. तर मी माझ्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत हा आग्रह धरेन की बाबा आपल्याला या विषयात खूप कठोर धोरणं अवलंबायला लागतील.
ही बाब अतिशय गंभीर आहे. त्याच्याबद्दलची चौकशी प्रेस संपल्या संपल्या मी करीन आणि जे काही पुढची कडक ॲक्शन असेल ती मी करायला सांगेन.
तर या संदर्भात अधिकची अपडेट आपण घेऊयात आमचे प्रतिनिधी नितीन पाटणकर यांच्याकडून. नितीन, आपण बघतोय बदलापूरची घटना अतिशय ताजी आहे आणि त्यानंतर लगेचच तशाच घटनेची पुनरावृत्ती पुण्यात बघायला मिळतीये. नेमकं काय घडलं होतं, या ज्या पीडिता आहेत त्यांचं नेमकं काय म्हणणं आहे, त्यांच्या कुटुंबियांचं काय सांगणं आहे, सविस्तर अपडेट या संदर्भात.
निश्चितपणे वानवडी पोलीस स्टेशनच्या हद्दीतली ही घटना आहे. वानवडी पोलीस स्टेशनच्या हद्दीतील जी एक खाजगी शाळा आहे आणि खाजगी बस चालक आहे त्याने त्याच्या मारुती व्हॅनमध्ये हा प्रकार घडलेला आहे. 45 वर्षीय हा नराधम आहे आणि त्याच्या व्हॅनमधून, स्कूल व्हॅनमधून प्रवास करणाऱ्या दोन अल्पवयीन मुली आहेत. 6 वर्ष त्यांचं साधारणतः वय आहे. या मुलींवरती लैंगिक अत्याचार केलेला आहे. ही घटना या मुलींना शारीरिक इजा झाली, शारीरिक त्रास झाला, त्यांच्या आईच्या निदर्शनास तो आला. त्यानंतर ही घटना उघडकीस आली आणि त्यानंतर त्यांनी शाळेमध्ये आणि त्याचबरोबर पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दिली. त्यानंतर हा गुन्हा दाखल करून वानवडी पोलीस स्टेशनमध्ये हा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि या नराधमाला पोलिसांनी अटक केलेली आहे. त्याचबरोबर ज्या स्कूल व्हॅनमध्ये हा निंदनीय प्रकार घडलेला आहे ती स्कूल व्हॅन देखील पोलिसांनी ताब्यात घेतलेली आहे. पुढील तपास पोलीस करत आहेत. या ठिकाणी या विभागाचे पोलीस उपायुक्त जे आहेत ते देखील दाखल झालेले आहेत. इतर वरिष्ठ पोलीस अधिकारी देखील या ठिकाणी उपस्थित आहेत आणि या घटनेचा पुढील तपास किंवा सखोल तपास करण्यात येत आहे. या स्कूल व्हॅनमध्ये प्रवास करणाऱ्या इतर ज्या लहान मुली आहेत, अल्पवयीन मुली आहेत, त्यांच्यावर देखील हा अत्याचार झाला आहे का, असं त्याने लैंगिक छळ केलाय का, याच्या दृष्टीने तपास करण्यात येत आहे.
पालकांचं जे म्हणणं आहे त्यानुसार या दोन मुली आहेत त्यामध्ये त्यांची संख्या वाढण्याची शक्यता आहे. इतर मुलींनाही त्याने असाच लैंगिक छळ किंवा त्रास दिल्याची शक्यता वर्तवली जात आहे आणि त्या दृष्टीने पोलीस तपास करतायत. पोलिसांचं अधिकृत म्हणणं यावरती अजून आलेलं नाहीये. काही वेळात पोलिसांचं म्हणणं देखील येईल. मात्र अतिशय गंभीर स्वरूपाची ही घटना आहे आणि बदलापूरची घटना झालेली असल्यानंतर देखील मागील काही दिवसांपासून हा प्रकार सुरू होता. या मुलींना त्रास झाला, शारीरिक त्रास झाला, त्यांच्या आईच्या लक्षात तो आला, त्यामुळे ही घटना उघडकीस आलेली आहे आणि पोलीस आता पुढील तपास करत आहेत.
निश्चितच धन्यवाद नितीन दिलेल्या या सर्व सविस्तर अपडेटसाठी. तर 6 वर्षीय चिमुकलीसह तिच्या मैत्रिणीवर सुद्धा अत्याचार झाला असल्याचं कळतंय. चालत्या स्कूल बसमध्ये हा संपूर्ण प्रकार घडलेला आहे आणि गेल्या 4 दिवसांपासून या चिमुकलींवरती अत्याचार सुरू असल्याची माहिती देखील मिळतेय. मात्र या मुलींच्या कुटुंबियांचं नेमकं या संदर्भात काय म्हणणं आहे बघूयात.
मी पोलीस प्रशासनाला सांगेल की या घटनेचे समाजामध्ये तीव्र पडसाद उमटत आहेत. बदलापूरमध्ये जी रिॲक्शन झाली तीच ॲक्शन वानवडी प्रकरणामध्ये झाली पाहिजे, हीच माझ्यासारख्या एका सर्वसामान्य पुणेकरांची अपेक्षा आहे.
पुण्यातील या घटनेवर खरं ना सरकारवर निषेध आहे का? आमची मुलं सुरक्षित आहे की नाही हा मोठा प्रश्नचिन्ह तिथं उभं राहतो. आम्हाला असं वाटतं, मी माझी वैयक्तिक, मी एक सामान्य स्त्री आहे, त्यामुळे मला असं वाटतं की त्या ड्रायव्हरला कडकल्या कडक शिक्षा झाली पाहिजे आणि त्याला फाशीची शिक्षा होणं हे फार गरजेचं आहे.